या कर्जमाफी संदर्भात हिवाळी अधिवेशनात निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. सरकारनं थकबाकीची माहिती मागवल्याचं सूत्रांनी सांगितलंय. बँकांची पस्तीस हजार कोटींची थकबाकी असल्याची माहिती सूत्रांनी दिली. ऑक्टोबर अखेर अहवाल सादर करणार असल्याचं कळतंय. बँकांची पस्तीस हजार कोटींची थकबाकी आहे, तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मोठी बातमी हिवाळी अधिवेशनादरम्यान येण्याची शक्यता आहे. कर्जमाफीचा निर्णय हिवाळी अधिवेशनात घेतला जाऊ शकतो. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडून. शिवाजी, शेतकरी कर्जमाफीचा मोठा निर्णय हिवाळी अधिवेशनात घेतला जाण्याची शक्यता आहे. अपडेट्स.
सुवर्ण, नक्कीच सरकारनं थकबाकीची जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती मागवली असून आणि हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीचे एक मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्यातील शेतकऱ्यांकडून बँकांची जवळपास पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी थकबाकी असल्याचं राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या अहवालातून समोर आले आणि सातत्यानं राज्यात पडलेला ओला दुष्काळ आणि मदतीची होणारी मागणी या सगळ्या संदर्भातच सरकारने एक पाऊल पुढे टाकलं असल्याची सूत्रांची माहिती आहे आणि सरकारनं थकबाकीची संपूर्ण माहिती मागवली असून हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीची मोठी मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते.
ठीक, धन्यवाद शिवाजी संपूर्ण माहितीसाठी.
सुवर्ण.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.